मिरच्या नीट करायच्या ते त्या. मिरच्या नव्हती झालं, लसूण चटणी नव्हती, डोकं चालत नव्हतं. 2 दिवस झालं मटेरियलच नव्हतं मैत्रिणींनो. आता आलं या. आता 700 रुपयावाला मसाला आहे ना, तो पण तुम्हाला केलेला दाखवते. आता आज काल 900 रुपयावाला केला आहे, आता आज बघू तोच दुमलायला ह्याला दुपार जाईल. आणि 900 700 रुपयावाला उद्या करते. ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायच्या 700 रुपयावाल्या मसाल्याच्या, ते तो मसाला उद्याच्याला बनतो आहे आपला. तुम्हाला मी ते दाखवते. तीच मटेरियल असतं, पण काय 7-8 वस्तू आहेत ना, त्या वेगळ्या असतात, थोड्या कमी रेटमधल्या, बाकी तीच असतं. तर असू द्या, अजून 600 रुपयावाला पण बनवायचा आहे, तो पण आता 2-3 दिवसांनी बनवते. आज आता शेंगदाण्याचे लाडू एका ताई साहेब निहाल दादा वळके ना, त्या दादांची ऑर्डर 5-6 दिवस झालं पडलेली लाडूची, गऱ्याचे लाडू त्यांना अर्धा किलो, डिंकाचे लाडू अर्धा किलो द्यायच्या ते. त्या नाणीला लावलं बनवाय. शेंगदाण्याचं एक 4-5 किलोची ऑर्डर आहे, खजुरीच्या लाडूची 4-5 किलोची, पण ते खजुरीचे लाडू उद्या बनवता येते ना. माझा नंबर घ्या 9657480033. आणि लसणाच्या चटणीच्या ज्या ताई साहेबांच्या ऑर्डर राहिल्या त्यांच्या सोमवारी मिळते ना. आज शनिवारी, आज मटेरियल आले. ते म्हणता नका बांगड्या, तर ती बांगड्या आहेत ना आमच्या बापूंची चुलती, 2 नंबरची चुलती ना, एक्सपायर झाल्या ना परवा दिवशी, म्हणजे वय झालं होतं त्यांचं. ते आल्यावरती तिकडून माहिती येऊन आल्यावर काढल्या होत्या, ती घातल्याच नव्हत्या. असू द्या, चला. पंचमीचा सण त्याच्यामुळं काल साजरा केला नव्हता. काल दिवसभर मग काय करायचं, तर मग केला मसाला. आणि नाहीतरी आता कुठं पंचमीचं काय राहिलं आहे तेव्हा, पंचमीचं काहीच राहिलं नाही मैत्रिणींनो. पहिलं कसं व्हायचं, झोका ही बांधला जायचा आहे, आता झोकाच नाही बांधायला. <laughs> कोण झोका खेळायचं आणि काय करायचं. पहिलं महिनाभर आधी गाणी म्हणायची, हे करायची, आता काहीच नाही, गाणी नसते ती काहीच नसते ती. तर चला, तुम्ही म्हणता आका रोज व्हिडिओ टाकत जा, व्हिडिओ टाकत जा, रोज रोज मसाल्याचं हेच बघून तुम्ही बोर होताय, कारण का माझं रोज तीच आहे. रोज मसाला बनवायचा, <laughs> लाडू बनवायचे, लसणाची चटणी बनवायची, मिरची पावडर बनवायची, हीच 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 सगळं रोज रोज तीस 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 म्हणल्यावर तुम्ही बोर होता ना. म्हणून मला वाटतं नको. पण तुमचे लय व्हॉट्सअपला कमेंट येतात, असेच येतात की आका एक तरी टाकत जा. तर असं काय टाकत जा, <laughs> स्वयंपाक हे केलेलं टाकायचं तर सकाळचं गडबड असते, 4:30ला उठावं लागतं आता. 4:30 ते 5 आफ्रेश वगैरे घेऊन हे करून थोडंसं स्वतःच उरकस तोपर्यंत 5 वाजता त्या, 5 ते 6 वर्कआउट करायचं, 6ला चालायला जायचं, सॉरी 6ला स्वयंपाकाला लागायचं, 6:45 वाजेपर्यंत गणेशचा आणि ह्यांचा डबा होतो, 6:45ला चालायला जायचं, 7:30 वाजता चालून यायचं. आल्यावरती परत मग बाहेर पाणी भरायचं, पेवर झाडून काढायचा, झाडांना पाणी घालायचं, कोणाच्या ऑर्डर असत्या पोस्टातले तर त्या पॅक करून द्यायच्या. असं काय गणित, बारामतीतले काय मसाले असतील तर ते द्यायचे. त्याच्यावरती परत वाजते ते 9. आणि मग परत ना स्वयंपाक आणि हे राहिलेला तात्यांचा आणि माझा दिदीचा उरक असतो, तिघा जणांचा तोवर वाजतात 10. मग जेवण वगैरे करायचं हे करस तर 10:30 11 वाजता त्यानं मग लागायचं आपलं, मग ऑर्डरी लिहायची. आता एक डझनभर जवळजवळ पिल्लं असते आणि मोराची मोर येतं कसं ओरडतात बघा. इथं येते दुपार चरायला जवळ. आणि मग नंतर ना बाकीचं काही काम उरकस्तोपर्यंत ऑर्डर ही घ्यायच्या, एक तासभर घेते ऑर्डर, सकाळचं 11 ते 12 देते ऑर्डरला. आणि मग नंतर ना प्रतीक्षाच लिहित होती पत्ता, आता कालपासून लिहायला यायला लागल्यात मला, काल पत्ता लिहिलं परत ना. आणि मग पॅकिंग 2 वाजेपर्यंत, मग 2 वाजता थोडंसं बडीभर थांबायचं बसायचं. 2ला ऑर्डर पॅक करायला सुरुवात केली की 7:30 वाजता, त्या 7:30 वाजता 7 7:30 मग कुरिअरला जायचं परत ना, येस्तोपर्यंत 9 वाजते त्या. असं रोजचं गणित असतं, रोज तेच असतं मैत्रिणींनो, रोज तेच. आता तुम्ही बघताय आज आता एक वकल आले 43 किलोचं, एक आलं 39 किलोचं, म्हणजे जवळजवळ 80 किलो मिरची आली आहे. 62,000चं मटेरियल आलं आहे सगळं. आता ते <laughs> 2-3 दिवस तरी जाईन ते मिरच्या नीट करायला. ह्याला पावसाळ्यात पण आपलं काम चालू आहे. तुम्ही ह्याच्यावरून विचार करा की बाबा माणूस बिझी आहे, बिझी शेड्यूल आहे आपलं सगळं. लाडू किती लय परवा दिवशी पण दिले करून तुम्हाला सांगते, असू द्या घ्या समजून. तरी पण टाकत जाईन रोजचे रोज व्हिडिओ, नाही आलं का तरी एक दिवस टाकत जाईन, एक दिवस नाही टाकायचे. तुम्हाला जर हेच मसाल्याचे ह्याचे आवडत असेल तर टाकत जाईन तुम्ही मला का रोज. पण मला बी वाटतं की तुम्ही बोर होताय, मग असं वाटतं की बाबा 3-4 दिवसात नाही एखादा टाकला ना ओके असं. तर माझा नंबर घ्या 9657480033. माझे व्हिडिओ रोज आले नाही आले तरी आपल्या मसाल्याच्या ऑर्डरी कंटिन्यू चालू राहते ना. नक्की एकदा घेऊन बघा. 700 रुपयावाला पण करतोय आज, 900वाला पण करतोय. 900वाला कालच केला आहे, आज 700वाला करते. तर तुम्हाला मी दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने तरी पण. आता काय करणार, पर्याय नाही. <laughs> पण आले व्हिडिओ नाही आले तरी मसाले बिझनेस आपला रोज चालूच आहे, तो काय आपण बंद करणार आहे का? एवढा खर्च केला आहे म्हणल्यावर नाही करणार. तर चला ह्या गोष्टीवरती बाय सगळ्यांना.